बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कोल्हापुरातील महाद्वार रोड व ताराबाई रोड अतिक्रमण मुक्त करा, अन्यथा भाजपच्या वतीने मोठे आंदोलन छेडण्याचा इशारा. कोरोना काळानंतर कोल्हापुरातील महाद्वार रोड व ताराबाई रोड येथे मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाले आहे. अनेक लोकांनी महानगरपालिकेची कोणतीही परवानगी न घेता या दोन्ही रोडवर दिसेल त्या ठिकाणी कॉट टाकून जागा अडवलेल्या आहेत. या विषयात आज भाजप जिल्हा उपाध्यक्ष हेमंत आराध्य व भाजप शिष्टमंडळाने कोल्हापूर महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांना भेटून याबाबतचे सविस्तर निवेदन दिले. याप्रसंगी बोलताना भाजप जिल्हा उपाध्यक्ष हेमंत आराध्य म्हणाले, या दोन्ही रोडला समांतर असणाऱ्या गल्लीबोळामध्ये फार मोठ्या प्रमाणात पार्किंगची समस्या निर्माण झाली आहे. या ठिकाणीच कपिलतीर्थसारखी कोल्हापुरातील मोठी मंडई असून देखील या हमरस्त्यावर खुलेआम भाजी विक्री सुरू असते. या व्यावसायिक लोकांना आपल्या व्यवसायाचे साहित्य आपल्या हद्दीबाहेर जाऊन थेट रस्त्यावर मांडले आहे. तसेच दुकानाच्या बाहेर लोखंडी चौकोनी स्टँड पसरले आहेत. त्यामुळे या दोन्ही रोडवर खरेदीसाठी येणाऱ्या सामान्य नागरिकांना स्वतःची वाहने पार्क करता येत नाहीत. या दोन्ही रोडवर ज्या नवीन इमारती महानगरपालिका परवानगीने उभारण्यात आल्या आहेत त्याच्या प्लॅनमध्ये पार्किंगची नमूद असलेली खुल्या जागेत देखील मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाले आहे. त्याचबरोबर या दोन्ही रोडवर ज्यांनी ज्यांनी अतिक्रमण केले आहे त्यांच्याकडे महानगरपालिकेचे परवाने आहेत का, असतील तर प्रशासनातील कोणत्या अधिकाऱ्याच्या आशीर्वादाने हे अतिक्रमण दिवसेंदिवस वाढत आहे असा सवाल उपस्थित केला. आजच्या या निवेदनानंतर येत्या दोन ते तीन दिवसात या दोन्ही रस्त्यावरील अनधिकृत अतिक्रमणाबद्दल महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने कठोर कारवाई झाली नाही तर संपूर्ण महाद्वार व ताराबाई रोडवर असंख्य कॉट टाकून भाजपच्या वतीने मोठे आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला.
शिष्टमंडळाच्या निवेदनाला उत्तर देताना अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ तसेच इस्टेट अधिकारी व अतिक्रमण विभाग प्रमुख विलास साळुंके यांनी येत्या दोन दिवसात याप्रश्नी ठोस कारवाई करण्यात येईल असे आश्वासन दिले. याप्रसंगी जिल्हा उपाध्यक्ष हेमंत आराध्ये, जिल्हा सरचिटणीस विराज चिखलीकर, अमर साठे, राजू मोरे, माधुरी नकाते, सुनील पाटील, विजय अग्रवाल, विशाल शिराळकर, रविकांत गवळी, गिरीश साळोखे, अनिल कामत, अजित सूर्यवंशी, कोमल देसाई, एकता भालकर, प्रवीण शिंदे, विश्वजित पोवार, निरंजन घाटगे, राहुल लायकर, अवधूत भाटे, अशोक लोहार, मनोज नलवडे, सयाजी आळवेकर, महेश यादव, अनिल कोळेकर, सचिन घाटगे आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
महाद्वार रोडला बिनखांबीपासून पापाची तिकटीपर्यंत, महाद्वार चौकापासून तटाकडी तालमीपर्यंत ज्या ज्या पद्धतीनं अतिक्रमण झालेलं आहे त्याला महानगरपालिकेची मान्यता आहे का? पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, ही जी अतिक्रमण केलेली माणसं आहेत यांच्याकडे महानगरपालिकेचं कुठलंही फेरीवाला म्हणून परमिशन नाही, तरी देखील अनधिकृतरित्या सगळी मंडळी या महाद्वार रोड आणि ताराबाई रोडवर बसलेली आहेत. पण आज कडक निवेदन द्यायला आलोय की हे अतिक्रमण जर दोन दिवसामध्ये जर निघालं नाही, साहेब एवढी मोठी मंडई आहे कपिल तीर्थ मंडई, संध्याकाळी सगळं म्हणजे वर्ण जे येते संकेश्वर का कुठनं येते भाजीपाला, सगळं महाद्वार रोडवर भाजीपाला बसलेला असतोय. का हो, का कारवाई का होत नाही? करवीर दर्शन सारखी तुमची गाडी उभारती बिनखांबीच्या ट्रक ट्रक दारात उभारतोय, तुमची मंडळी पुढं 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 चालत येतात, कारवाई का होत नाही? जे कॉट आहेत की नाही साहेब ते कॉट काढायला सांगायचे. उद्याच्या उद्या सकाळी सात वाजता अतिक्रमण विभागाची गाडी यायला पाहिजे आणि त्यांनी सगळे कॉट अनधिकृत काढायला पाहिजे. मी आता आमचे नेते महेश जाधव साहेब आणि जिल्हाध्यक्ष विजय जाधव साहेबांशी बोललोय, दोघांनी सांगितले दोन दिवसाची मुदत द्या, नाही मुदत दिली आम्ही साहेब आमचे कॉट शंभर ते दीडशे महाद्वार रोड आणि ताराबाई रोडवर लावणार आणि जर यामध्ये कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण झाली तर त्याला जबाबदार साहेब तुम्ही असणार. एवढी विनंती करायसाठी भारतीय जनता पार्टी विनंती करते. आमचं आंदोलनाचं टोक पुढचं असते, आम्ही विनंती करायला आलोय साहेब, हे कॉट का निघत नाहीत? नाही बघू नका साहेब, जर नाही झालं साहेब हे बघा आम्ही कार्यकर्ते आहे,
आणि नाही आम्ही पुरावा देतो की.
नाही नाही
महेश जाधव साहेब आणि विजयरावांच्या नेतृत्वात आम्ही आंदोलन म्हणजे मग ते आंदोलन झेपणार नाही साहेब, शंभर टक्के सांगतो.
नाही नाही ऐका आपला विषय झाला त्यावेळेस.
नाही निघाला तर
नाही नाही मी बोललो की काय कारवाई काय झाली?
आणि ठराविक दुकानात ठराविक दुकानात
नाही, दररोज आपली कारवाई दररोज
काही होत नाही, दररोज कारवाई कुठली होत नाही.
दररोज महाद्वार कारवाई आमची आहे, गाडी आहे.
तुमची माणसं फिरत असतात बिनखांबीच्या इथं करवीर जर समजा ट्रक लागतोय तुमचा, कारवाई कुठली होत नाही साहेब. आणि तुमच्याकडे जर मनु- एक एक मिनिट, तुमच्याकडे जर मनुष्यबळ कमी असेल की नाही, साहेबांना सांगा माणसं मला पाहिजेत वाढवून.
ठराविक दुकानातल्या टाळ्या उचलताय.
साहेब साहेब हे कॉट निघायला पाहिजे.
नेमणुकीसाठी आहे.
ते महाद्वार रोड आणि ताराबाई रोडवर जे कॉट आहेत की नाही सगळे कॉट काढायचे. यामध्ये आमची स्थानिक माणसं कोण नाही आहेत.
काढतो काढतो काढतो.
हा, ही जी कोण आहेत, मला कोणाची नावं घ्यायची नाहीत, कुठल्या एका कुठल्या गोष्टीत मला जायचं नाही.
नाही, असं काढूया. कोणाचे पण असे काढूया आपण. काढूया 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 काढूया.
सगळे कॉट निघाले पाहिजेत. रस्त्याच्या बाहेर धंदा सोडून रस्त्याच्या बाहेर जी मान ज्यांनी मांडणी केली आहे सगळ्यांना एकदा वॉर्निंग द्या, सगळ्यांना वॉर्निंग द्या.
पाच हजार सहाशे तीस जे आपल्याकडे नोंदणीकृत आहेत बायोमेट्रिक शहरामध्ये आपल्या, त्याच्या व्यतिरिक्त जी कोण असतील ते आपण त्याच्या कारवाई शंभर टक्के करू, काय अडचण नाही त्याला.
हा, ही अपेक्षा आहे तुमच्याकडनं, लक्षात घ्या.